गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक दहा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त एक हजार रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट नऊशे नव्याण्णव मध्ये तीन. ब्रँडेड चटई एकशे नव्याण्णव मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट तीनशे नव्याण्णव मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
उटगीत वीज पडून म्हैस ठार. जत तालुक्यातील उटगी येथील उटगी करंजगी रस्त्यानजीक असणाऱ्या सिद्राया अचकनळी यांच्या मळ्यात सोमवारी पहाटे वीज पडून म्हैस मृत्युमुखी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी पहाटे पावसासह विजेचा प्रचंड गडगडाट सुरू होता. सिद्राया अचकनळी यांच्या शेतातील राहत्या घराजवळच असणाऱ्या गोठ्यात इतर जनावरांसह पंढरपुरी जातीची गाभण म्हैस बांधली होती. अचानक वीज म्हैशीच्या अंगावर पडून म्हैस मृत्युमुखी पडली. गाभण असलेली म्हैस वीज पडून मृत्युमुखी पडल्याने सिद्धराया आसकनळी यांचे सत्तर हजाराचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच गावकामगार तलाठी निखिल पाटील, कर्मचारी धनाप्पा कोळी, अल्लाबक्ष मुल्ला यांनी पंचनामा करून अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला. यावेळी कृषीधन पर्यवेक्षक महेश पेंदोर उपस्थित होते. पशुपालन करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या सिद्धराया अचकनळी यांना वीज पडून म्हैस मृत्युमुखी पडल्याने मोठा धक्का बसला आहे.